पोटाची खळगी भरण्यासाठी आईवडिलांना आपल्या छातीवर दगड ठेवून काय काय करावं लागतं याचं हृदय पिळवटून टाकणारं दृश्य महाबळेश्वर जवळच्या दानवली या खेडेगावात समोर आलंय. अवघ्या 3 वर्षाच्या लहान लेकराला कडक उन्हात सोडून आई वडील वेठबिगारीचं काम करतायत. कामाच्या व्यापात हा पोटचा गोळा कुठं हरवू नये, त्याला काही इजा होऊ नये म्हणून त्याला दोरीनं चक्क दगडाला बांधून ठेवायची वेळ या कष्टाळू दाम्पत्यावर रोजच येत असते.
पण त्याला असं बोलता येत नाही किंवा आम्ही बोलावलं तरी तो असा चालत येऊ शकत नाही. थोडं थोडं लंगत येतो, पडतो दगडात त्याच्यात. त्यामुळे त्याला आम्ही असं बांधून ठेवलं असतं. कारण का आम्हाला सारखं कुठं पण कामात लक्ष नसतं आमचं.
आपल्या उदरनिर्वाहासाठी या बाळाच्या आईवडिलांचा हा रोजचाच दिनक्रम. शहरात पाळणाघरांची सोय असते, मात्र अशा बाळांना सांभाळण्यासाठी सरकारनं काहीतरी उपाययोजना करण्याची गरज आहे.